नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस निवड यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली होती. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. DOCUMENT VERIFICATION शेड्यूल रिलीज झालेला आहे. तीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता उपस्थित राहायचे आहेत. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस कागदपत्र पडताळणीसाठी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबत औषध निर्माण अधिकारी या पदाची निवड यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली होती. त्याचा DOCUMENT VERIFICATION शेड्यूल त्यांनी दिलेला आहे. तीस एप्रिलला तुमचे सकाळी अकरा वाजता DOCUMENT VERIFICATION राहणार आहे. यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव इथे तुमचे DOCUMENT VERIFICATION होणार आहे. बघा, त्यांनी खाली लिस्ट पण उपलब्ध करून दिलेली आहे. पदाचे नाव औषध निर्माण अधिकारी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जी डॉक्युमेंट्स तुम्हाला न्यायची आहेत त्याची लिस्ट पण त्यांनी दिलेली आहे. फॉर्म भरताना जी डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेली होती ती सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायची आहेत आणि त्यांनी हे इथे लिस्ट पण तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. व्यवस्थित सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जा आणि तीस एप्रिलला तुमचे DOCUMENT VERIFICATION होणार आहे. तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.